नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
हा, नमस्कार. मी सुभाष महादेव बिडवई, गोळेगाव, जुन्नर.
हां, मुक्काम पोस्ट गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हा.
तर साधारणतः किती दिवसाचा कांदा झालेला आहे?
आता जवळजवळ दोन महिन्याचा होत आला.
दोन महिन्याचा कांदा झालेला आहे, बरोबर?
हा.
तर कांदा या पिकासाठी आपण यावर्षी जरा थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश या खतांचा वापर केलेला आहे, बरोबर?
हा. ओके. हा.
तर मला एक सांगा, साधारणतः ह्या ही खतं वापरण्याच्या आधी या प्लॉटची काय कंडिशन होती?
नाही, आता दोन म्हणजे तसे चांगलेच होते.
हां
पहिले पण वापरले ना आम्ही, त्याच्यामुळं.
हां म्हणजे तुम्ही साधारणतः किती वर्षापासून खतं वापरता ते आपली?
आता तिसरं वर्ष आहे.
तीन वर्ष झाली, म्हणजे सलग तीन वर्ष झाले कांद्याला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं हा वापरताय, बरोबर?
हा. हा, हेच चालू आहे.
याच्या आधी मला वाटते गाजर होतं आणि बाकी बाकी अजून कोणत्या पिकाला वापरलेलं आहे?
हा, वापरले, गाजराला वापरले, मकाला वापरलं होतं.
गाजर आणि मका फ्लावरसाठी, बरोबर?
हा, फ्लॉवरला जास्त करून वापरतो.
हा, फ्लावरला पण वापरलेले आहे, बरोबर. साधारणतः म्हणजे तीन वर्षापासून तुम्ही रेग्युलर प्रत्येक पिकासाठी खतं वापरताय, बरोबर?
खत वापरतो. हा.
तर दादा, ही साधारणतः ही जी आपली जी खतं आहेत ही पूर्ण मातीवरती काम करतात ते, म्हणजे माती भुसभुशीत करणं, पांढरी मुळी वाढवणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, बरोबर?
हा. हा.
तर दोन महिन्याचा कांदा झालेला आहे आता, बरोबर?
हा.
तर म्हणजे कांद्याची साईज व्हायला आता इथून पुढं सुरुवात झालेली, म्हणजे कांद्याला कोणत्याही प्रकारचं रोगराई, पिळकुट्या किंवा मग बाकीचा तो प्रकार काही प्रकार जास्त दिसत नाही, बरोबर?
सुरुवात झाली झाली. हा.
आणि कांद्याची जर पात पाहिली तर पूर्ण कडक पात आहे, बरोबर?
हा.
कांद्याला लूसपणा नाही. तर दादा, ही आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा. हा हा समाधानी, म्हणजे चांग खर्चही कमी आणि रिझल्टही चांगला मिळाला.
हां, बरोबर, म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न, बरोबर?
हा.
हां, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
ओके.